मी तुम्हाला गाणे म्हणून दाखवते, तुम्ही ते शांत चित्ताने ऐकावे हीच माझी विनंती आहे. करवटे बदलते रहे सारी रात हम, आपकी कसम, आपकी कसम, मुझे नींद न आए, नींद न आए, नींद न आए हो, मुझे चैन न आए, चैन न आए, चैन न आए हो. हो. दड दड पडते अंगावर पाणी, दड दड पडते अंगावर पाणी, दयाई माझी येऊ द्या कुणाला, प्रवेश द्या हो गुरुजी वर्गात मजला, प्रवेश द्या हो गुरुजी वर्गात मजला. हो वीज कडकड करते या कसी, ओ छाती धड धड उडते या तसी. आज माझ्यावर उद्या तुमच्यावर, आज माझ्यावर उद्या तुमच्यावर, दयाई माझी येऊ द्या कुणाला, प्रवेश द्या हो गुरुजी वर्गात मजला, प्रवेश द्या हो गुरुजी वर्गात मजला. हो वीज कडकड करते या कसी, ओ छाती धड धड उडते या तसी. आज माझ्यावर उद्या तुमच्यावर, आज माझ्यावर उद्या तुमच्यावर, दयाई माझी येऊ द्या कुणाला, प्रवेश द्या हो गुरुजी वर्गात मजला, प्रवेश द्या हो गुरुजी वर्गात मजला. ओ थोडे खुला ना हो गुरुजी दार, कारण सडसड लागते या वार. ओ थोडे खोला ना हो गुरुजी दार, कारण सडसड लागते या वार. आज माझ्यावर उद्या तुमच्यावर, आज माझ्यावर उद्या तुमच्यावर, दयाई माझी येऊ द्या कुणाला. प्रवेश द्या ओ गुरुजी वर्गात मजला, प्रवेश द्या हो गुरुजी वर्गात मजला. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. दंडाशी दंड जुळताना नवा इतिहास घडताना, मी पाहिले भीमराज जनतेसाठी लढताना. दंडाशी दंड जुळताना नवा इतिहास घडताना. मी पाहिले भीमराज जनतेसाठी लढताना.